नमस्कार. विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती या अभियानामध्ये आम्ही Rajendra sable आपल्यासमोर आहे. साबळेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. इथून ही सीताफळाची बाग आहे, ही सेटिंग आहे. देख बघा, प्रत्येक तुम्ही झाडाची कंडिशन बघू शकता. सेटिंग किती आहे बघा एका झाडाला. ही सगळी सेटिंगच आहे. तितकीच फुलकळी बरं का, तितकीच कळी आहे. झाडाची तुम्ही साईज बघा, ही बघा झाडाची साईज. आणि क्षेत्र जर पाहिलं तर पूर्ण डोंगराळ जमीन आहे, कडक जमीन आहे एकदम मस्तपैकी. ही पूर्ण क्षेत्र आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीची जमीन आहे की जेणेकरून तुम्ही दुसरं कुठलंही उत्पन्न येऊ शकत नाहीत, घेऊ शकत नाहीत. तण तितकंच राहतं आहे. पण त्यासाठी एकमेव ह्या क्षेत्रासाठी काय उपयोग आहे तर सीताफळ, आणि सीताफळासाठी काय उपयोग आहे तर ग्रीन प्लॅनेट कंपनीचं ब्लूम. सेटिंग साईज एक नंबर होती. ह्याच्यामध्ये आपण PPFC, नीम ऑइल आणि ब्लूमचा वापर केला आहे. 3 प्रेस झाले आतापर्यंत. तर एकही पान कुठं किडलेलं वगैरे नाही. तुम्ही प्रत्येक झाडाची सेटिंग बघू शकता. प्रत्येक झाडाला त्याच पद्धतीचं कंडिशन आहे. हे बघा, ही पण सेटिंग बघा, हे बघा, ही सेटिंगच आहे. पूर्णपणे झाडाला कळी तितकीच आहे आणि सेटिंग बी तितकीच आहे. आता सध्या आपल्या झाडाला 50च्या पुढं सेटिंग आहेत. झाडं खूप लहान आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी ब्लूमचा वापर करावा का तर ग्रीन प्लॅनेट कंपनीचं जी ब्लूम आहे ही सेटिंगसाठी एक नंबर आहे. झिंक सल्फेट सगळे त्यामध्ये घटक असल्यामुळे झाडाला जी कमतरता आहे ही पूर्ण भरून निघते आणि 100% तुम्हाला त्याचा फायदा होतो. तर सर्व शेतकऱ्यांनी ह्याचा लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी आपला पत्ता आहे सागर एजन्सी बसस्टँडसमोर, भूम, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. 9423072551 हा नंबर आहे. तर सर्वांनी कॉन्टॅक्ट करा. सर्व फळबागासाठी चालते. केळी आसन, तुमचं आंबा आसन, तुमची रामफळ आसन, सगळ्या बागासाठी चालतं आहे, डाळिंबासाठी चालतं आहे. एक नंबर रिझल्ट येतात. तर सर्वांना ही व्हिडिओ पाहून कमीत कमी आपल्या फळबागासाठी ऑर्गॅनिकमधलं एक नंबरचं रिझल्ट देणारं हा ब्लूमचा वापर 100% करावा. धन्यवाद.